Jay Chaudhary creator आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 26 नोव्हेंबर हा केवळ एक दिवस नाही, तर आपल्या भारतीय लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या संविधानाचा गौरव दिवस आहे. आज आपण आपल्या देशाचा आत्मा असलेल्या या महान ग्रंथाची 75 वर्षाची यशस्वी गाथा आणि त्यासंबंधीचे महत्त्वपूर्ण सत्य जगासमोर आणणार आहोत. एक असा ग्रंथ ज्याने प्रत्येकाला समान अधिकार दिला आणि सर्वांसाठी प्रगतीचा मार्ग उघडला. संविधानाचा इतिहास, निर्मिती आणि महत्त्वाचा वाद. संविधानाला पूर्ण झालेले वर्ष, आजपर्यंतचा प्रवास. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारण्यात आले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू झाले. तेव्हापासून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. वर्षगणना 1950 पासून ते 2025 पर्यंत भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली आहेत लागू झालेपासून. संविधान कोणी लिहिले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध बी. एन. राव वाद हा एक समाज प्रबोधनाचा विषय बनलेला आहे. हा वाद पूर्णपणे खोडून काढणे आवश्यक आहे. संविधान कोणी लिहिले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध बी. एन. राव वाद. हा वाद अनेकदा अपुऱ्या आणि चुकीच्या माहितीमुळे निर्माण होतो. या विषयावर प्रबोधन करताना सखोल अभ्यास करणे हे गरजेचे आहे. S. B. N. Rao, Sir B. N. Rao यांचे योगदान. पद: संविधान सभेचे संवैधानिक सल्लागार. कार्य: त्यांचा मुख्य उद्देश संविधान सभेला कायदेशीर बाबीवर सल्ला देणे हा होता. पहिले पाऊल: त्यांनी ऑक्टोबर 1947मध्ये संविधानाचा पहिला कच्चा मसुदा तयार केला. या मसुद्यात 243 कलमे आणि 13 अनुसूची होत्या. हा कच्चा मसुदा विविध देशाच्या संविधानाचा आणि भारत सरकार अधिनियम 1935चा अभ्यास करून तयार करण्यात आला होता. महत्त्व: त्यांचे कार्य संविधानाच्या निर्मिती प्रक्रियेतील पायरी एक म्हणून महत्त्वाचे आहे, कारण यामुळे मसुदा समितीला चर्चेसाठी एक आधार मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीचे योगदान. पद: मसुदा समितीचे अध्यक्ष.
ही समिती 29 ऑगस्ट 1947 रोजी स्थापन करण्यात आली. सदस्य होते 7. मुख्य जबाबदारी बी. एन. राव यांनी तयार केलेल्या कच्च्या मसुद्यावर सखोल विचार करणे, चर्चा करणे, आवश्यक ते बदल किंवा सुधारणा करणे आणि संविधानाला अंतिम व व्यवस्थित रूप देणे. संविधानाचा आत्मा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ कायद्याचे कलम तयार केले नाही, तर त्यांनी भारतीय समाजातील जात, अस्पृश्यता आणि आर्थिक असमानता यासारख्या समस्यांना मूलभूत अधिकाराद्वारे, उदाहरणार्थ कलम 17, आणि सामाजिक न्यायाच्या तत्त्वज्ञानाद्वारे कायमस्वरूपी संविधानात देण्याचा प्रयत्न केला किंवा कायमस्वरूपी समाधान देण्याचा प्रयत्न केला. अंतिम मसुदा. मसुदा समितीने 2 वर्षाहून अधिक काळ कठोर परिश्रम घेऊन 4 नोव्हेंबर 1948 रोजी अंतिम मसुदा संविधान सभेसमोर सादर केला. या मसुद्यामध्ये 395 कलमे आणि 8 अनुसूची होत्या. बी. एन. राव हे संविधानाचे सल्लागार होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे शिल्पकार होते. संविधानाला जन्म देण्यासाठी आवश्यक असलेले तत्त्वज्ञान, दूरदृष्टी आणि सामाजिक न्याय देण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील समितीने केले. म्हणूनच ते संविधानाचे जनक मानले जातात. बी. एन. राव यांनी माती म्हणजेच कच्चा मसुदा दिला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मातीला कलमात्मक आणि मजबूत अंतिम संविधान रूप दिले. त्यामुळे संविधानाचे श्रेय आणि शिल्पकार पद हे निसंशयपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच जाते. भारतीय संविधानाचे मूलभूत अधिकार. मूलभूत अधिकार हे भारतीय संविधानाच्या भाग 3 मध्ये अनुच्छेद 12 ते 35 मध्ये समाविष्ट आहेत. हे अधिकार प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य आणि सन्मान यासोबत जीवन जगण्याची हमी देतात. हे राज्याविरुद्ध किंवा शासनाविरुद्ध नागरिकांना दिलेले संरक्षण कवच आहेत. मूलभूत अधिकाराचे मुख्य प्रमुख वैशिष्ट्य: न्यायप्रविष्ट. मूलभूत अधिकाराचे उल्लंघन झाल्यास नागरिक थेट सर्वोच्च न्यायालय अनुच्छेद 32 अन्वये किंवा उच्च न्यायालय अनुच्छेद 226 अन्वये मध्ये दाद मागू शकतात. काही मर्यादा. हे अधिकार अमर्यादित नाहीत. शांतता, अनैतिकता, सार्वजनिक सुव्यवस्था आणि देशाचे सार्वभौमत्व जपण्यासाठी त्यावर वाजवी निर्बंध लादले जाऊ शकतात. निलंबन. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात अनुच्छेद 352 हे अधिकार निलंबित केले जाऊ शकतात, परंतु अनुच्छेद 20 गुन्ह्यासाठी दोष सिद्धीबाबत संरक्षण आणि अनुच्छेद 21 जीवन आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य कधीही निलंबित करता येत नाहीत. नागरिकांना प्राप्त झालेला हा मूलभूत अधिकार. मूलभूत अधिकार अनुच्छेद आणि सविस्तर माहिती. समानतेचा अधिकार 14, अनुच्छेद 14 ते 18. कलम 14 कायद्यामध्ये समानता आणि कायद्याचे समान संरक्षण. कलम 15 धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई. कलम 17 अस्पृश्यता नष्ट करणे आणि कोणत्याही स्वरूपात तिचा सराव करण्यास मनाई. स्वातंत्र्याचा अधिकार 19 अनुच्छेद कलम 19 ते 20. कलम 19 सहा प्रकारचे स्वातंत्र्य, उदाहरणार्थ बोलण्याचे आणि अभिव्यक्ती होण्याचे स्वातंत्र्य, शांततेने व शस्त्रे व न ठेवता एकत्र जमण्याचे स्वातंत्र्य, संघ किंवा संस्था स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, देशात कुठेही फिरण्याचे स्वातंत्र्य, कोणताही व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य. कलम 21 जीवन आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण. यामध्ये सन्मानाने जगण्याचा, आरोग्याचा, शिक्षणाचा, स्वच्छ पर्यावरणाचा अधिकार समाविष्ट आहे. कलम 21 अ शिक्षणाचा अधिकार. 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण. शोषणाविरुद्धचा अधिकार 23 ते 24. कलम 23 मानवी देहाची विक्री किंवा वेठबिगारी, सक्तीचे श्रम यास मनाई. कलम 24 कारखाने किंवा इतर धोकादायक कामामध्ये बालमजुरीस मनाई. 14 वर्षाखालील मुलांना कामावर ठेवण्यास मनाई.
धर्म स्वातंत्र्याचा अधिकार 25 ते 28. कलम 25, कोणत्याही धर्माचे आचरण, प्रचार आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य. कलम 27, धार्मिक कार्यासाठी जमा केलेल्या पैशावर कर, टॅक्स माफ. सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार 29 33. कलम 29, अल्पसंख्याकांना त्यांची भाषा, लिपी आणि संस्कृती जपण्याचा अधिकार. कलम 30, अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्याचे व्यवस्थापन करण्याचा अधिकार. घटनात्मक उपायाचा अधिकार. कलम 32, मूलभूत अधिकाराचे उल्लंघन झाल्यास न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कलमास संविधानाचा आत्मा किंवा हृदय म्हटलेले आहे. प्राण्यांना दिलेले अधिकार. कलम 51 अ कंसात ग ग कंस पूर्ण. मूलभूत कर्तव्य सर्व सजीवाबद्दल सहानुभूती दाखविणे. याचसोबत Prevention of Cruelty to Animals Act 1960 यासारख्या कायद्याचा उल्लेख. संविधान लागू झाल्यापासूनचा प्रवास, फायदे, तोटे आणि मौलिकता, देशाचा विकास आणि संविधानाचे योगदान. विकास. संविधानाने विविधतेत एकता साधली. निवडणुका शांततापूर्ण, सत्तांतर, मजबूत न्यायव्यवस्था, न्यायालयीन पुनर्विलोकन आणि सामाजिक न्याय संरक्षण, महिला सशक्तीकरण यासारख्या गोष्टीमुळे देशाच्या विकासाला एक स्थिर चौकट मिळाली. विकास घटक: पंचवार्षिक योजना, मिश्र अर्थव्यवस्था, धर्मनिरपेक्षता, स्थानिक स्वराज्य संस्था, 73वा व 74वा घटनादुरुस्ती यामुळे विकास तळागाळापर्यंत पोहोचला, बदल घडला. होय, नक्कीच संविधानामुळेच देशात जात, धर्म, प्रांत यावर आधारित विषमता असतानाही एका व्यक्तीला एक मत हे तत्व कायम राहिले आणि लोकशाही टिकून राहिली.
संविधानामध्ये झालेले महत्त्वाचे बदल, दुरुस्त्या. 42वी घटना दुरुस्ती 1967, या मिनी कॉन्स्टिट्यूशन्स म्हणतात. यात समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे शब्द प्रस्तावनेत जोडले गेले आणि नागरिकांसाठी मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. 73वी व 74वी घटना दुरुस्ती 1992, पंचायत आणि नगरपालिकांना संविधानिक दर्जा मिळाला. विकेंद्रीकरणाचा पाया रचला गेला. नुकतेच झालेले बदल, उदाहरणार्थ GST, 103V आर्थिक आरक्षण, 105V OBC आरक्षणाचे अधिकार. संविधानाचे फायदे आणि तोटे, समतोल दृष्टिकोन. फायदे बघा: स्थिर लोकशाही, समता, सामाजिक न्याय, मूलभूत अधिकाराचे हमी. तोटे किंवा आव्हाने: वेळोवेळी राजकीय स्वार्थासाठी दुरुस्त्या अंमलबजावण्यामध्ये होणारा विलंब आणि काही घटनांमध्ये संविधानाचे तत्वाची अपूर्ण समज. संविधान खरंच मौलिक ठरलं का? उत्तर, पूर्णपणे होय. कारण स्वातंत्र्यानंतर अनेक देशांमध्ये लोकशाही अपयशी ठरली, पण भारताने संविधानामुळेच आपली लोकशाही आणि सार्वभौमत्व टिकवून ठेवले. विविधतेमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे जगातील हे सर्वात यशस्वी मॉडेल आहे. पायमल्लीवरील प्रबोधन. संविधान देशाचा आत्मा, मुख्य संदेश. आजचे वस्तुस्थिती आणि प्रबोधन. वाढती पायमल्ली आणि अपमान, जाती धर्मावर आधारित द्वेषपूर्ण भाषणे, अल्पसंख्याकांवरील अत्याचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर कलम 19 होणारी गळचेपी, नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याकडे दुर्लक्ष ही संविधानाची मूळ तत्त्वज्ञानाची पायमल्ली आहे. संविधान हा देशाचा आत्मा आहे. आत्मा म्हणजे चेतना. संविधानाची प्रस्तावना, मूलभूत अधिकार आणि न्यायव्यवस्था ही आपली चेतना आहे. जोपर्यंत न्यायालय संविधानाचे संरक्षण करत आहे, तोपर्यंत ही चेतना जिवंत आहे. संविधानाच्या कोणत्याही भागाला धक्का लागला तर तो देशाच्या आत्म्याला झालेला घात असतो.
संदेश: संविधान हे केवळ कायदेपुस्तक नाही, ते आपले सामाजिक वचन आहे. आपण प्रत्येक नागरिकाने त्याच्या तत्वाचे आचरण करणे म्हणजेच देशाच्या आत्म्याचे संरक्षण करणे होय. आतापर्यंत आपण केलेल्या संपूर्ण चर्चेचा निष्कर्ष आणि संदेश. आजच्या पिढीला संविधानाविषयी संदेश. वाचा, समजा आणि जगा. प्रिय युवा मित्रांनो, संविधान म्हणजे सरकारी कायदा नव्हे, ते तुमची ताकद आहे. आपल्या हक्काचा आणि कर्तव्याचा अभ्यास करा. आपल्या शेजारी, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने वागविणे हीच संविधानाची सर्वात मोठी अंमलबजावणी आहे. सरकारला किंवा प्रशासनाला संविधानाविषयी संदेश. आधार तत्वाचे रक्षण करा. सरकार कोणतेही असो, हे संविधानाच्या मूलभूत संरचनेचे सेवक आहे. संविधानिक न्याय, लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता या तत्वावर आधारित निर्णय घ्या. कायद्याची अंमलबजावणी करताना कोणत्याही भेदभाव होणार नाही याची खात्री करा. न्याय सर्वांसाठी समान असावा. प्रशासनाला, शिक्षण संस्थांना संविधानाविषयी संदेश. मूलभूत शिक्षण: प्राथमिक स्तरापासून संविधानाची प्रस्तावना, मूलभूत अधिकार आणि कर्तव्ये अभ्यासक्रमाचा भाग बनवा. केवळ पाठांतर नको, तर नागरिकशास्त्राचे महत्त्व मुलांना समजून सांगा. संविधानाचे तत्त्वज्ञान समाजात रुजवा. आजच्या या विषयाचा समारोप. 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त आपण शपथ घेऊया की या महान ग्रंथाचे पावित्र्य जपून आपण समता, न्याय आणि बंधुता या मूल्यावर आधारित एक अखंड, शक्तिशाली आणि विकसित भारताचे निर्माण करूया. jay chaudhary creator सोबत जोडल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय भीम. धन्यवाद.